प्रश्न एक. सखूला घरात न घेतल्याचं खरं कारण काय आहे? सासूबाईंचा फक्त अहंकार की काही मोठं रहस्य दडलंय? उत्तर एक. सखूला घरात प्रवेश नाकारण्यामागे फक्त मालकींचा राग नाही, तिच्या मनात एक खोल भीती आहे. त्या भारलेल्या खोलीचं रहस्य सखूशीच जोडलेलं आहे. बाबाजींनी बांधलेल्या दोऱ्या, लक्ष्मणरेषा आणि बंद दरवाजा हे सगळं त्या काळात घडलेल्या एका पापाचं प्रतीक आहे. पुढील भागात हे उघड होईल की सखूचं मागचं जन्माशी काहीतरी नातं आहे आणि म्हणूनच त्या जागेवर तिची छाया पडली की अनर्थ घडतो. प्रश्न दोन. रमाई सतत सखूविरुद्ध का बोलते? ती फक्त निंदक आहे की कोणाचं खेळणं? उत्तर दोन. रमाईवर बाहेरून शांत दिसणाऱ्या पण आतून विषारी व्यक्तीचा प्रभाव आहे, शिवप्पाचा. त्याच्या कानात रमाईचं विष टाकलं गेलं आहे की सखू घर उद्ध्वस्त करेल. पण खरी गोष्ट अशी आहे की रमाईलाच सखूच्या ठिकाणी बसवायचं षडयंत्र सुरू आहे. पुढच्या एपिसोडमध्ये रमाईला तिच्याच शब्दांनी फसवलं जाईल आणि ती स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. प्रश्न तीन. तो घोंगडी घातलेला माणूस कोण होता जो रात्री दिसला? उत्तर तीन. हा सर्वात रहस्यमय भाग आहे. काही जण म्हणतात तो सखूच्या पित्याचा आत्मा होता, तर काहींचं मत आहे की तो दागिन्यांच्या चोरीमागचा खरा गुन्हेगार आहे. पण सूत्र सांगतायत की पुढे उघड होईल, तो म्हणजे दिगूचा जुना शत्रू, जो आता बदला घ्यायला परत आला आहे. हाच प्रसंग संपूर्ण मालिकेच्या टर्निंग पॉइंट ठरणार आहे. प्रश्न चार. दिगूचा सखूवरील विश्वास इतक्या सहजपणे का ढासळतो? उत्तर चार. कारण दिगूच्या मनात प्रेम आहे, पण त्याहून मोठं भय आहे, सासूबाईंचं. त्याला वाटतं सखूला साथ दिली तर सगळं गमावेल. पण हा भित्री दिगूच पुढच्या काही भागांमध्ये सगळं बाजूला ठेवून सखूसाठी घराशी लढेल. एका जबरदस्त प्रसंगात दिगू आणि सासूबाई आमनेसामने येणार आणि घरातला सगळा भूतकाळ उघड होणार. प्रश्न पाच. शिवप्पा खरंच सखूच्या बाजूने आहे का की तो द्वेषानं भरलेला माणूस आहे? उत्तर पाच. शिवप्पा म्हणजे मालिकेचा सर्वात धूर्त खेळाडू. तो सगळ्यांना मालकांचा चाकर वाटतो, पण खरे तर त्याचा स्वतःचा एक गुप्त अजेंडा आहे, मालकांच्या पेढीचा ताबा घेणं. सखूला खाली खेचणं म्हणजे त्याच्या डावाचा एक भाग आहे. पण भविष्यात एक भयंकर ट्विस्ट येईल. सखूच शिवप्पाचं गुपित जगासमोर आणेल आणि त्यानंतर मालिकेत गडगडाट होईल. प्रश्न सहा. त्या भारलेल्या खोलीत नेमकं काय आहे? खरंच आत्म्याचा वास आहे का काही गुप्त पुरावा? उत्तर सहा. त्या खोलीत आत्म्याचा नाही, तर एक जुनी पिशवी आहे जिच्यात सगळं सत्य लपलेलं आहे, दागिन्यांचं नाही तर एका अपराधाचं. बाबाजींनी जे वाईट शक्ती म्हणून सांगितलं ते खरं तर मालकांच्या पापाचं झाकण आहे. भविष्यात सखू जेव्हा ती खोली उघडेल तेव्हा तिला फक्त वस्तू नाही मिळणार, तर तिच्या आयुष्याचं उत्तर सापडेल. प्रश्न सात. सखूची आईवडील आलेत, पण त्यांना खरं काही सांगितलं नाही, हे पुढे मोठा स्फोट घडवेल का?
उत्तर सात. होय, हेच मालिकेचं पुढचं महानाट्य ठरणार आहे. सखूची आई उमा एक भावनिक स्फोट करेल. ती घरात शिरून सासूबाईंसमोर सत्य ओरडून सांगेल. त्या क्षणी सगळ्या खोट्या मुखवट्यांचा पर्दाफाश होईल. या एपिसोडमधून सखूचा आत्मविश्वास पुन्हा जागेल आणि ती ठरवेल की आता ती कोणाची दासी नाही, देवाच्या न्यायाची आवाज आहे. प्रश्न आठ. बाबाजींचं नाव सगळे घेतात, पण सखू का नाही मानत त्यांना? उत्तर आठ. कारण सखूला माहीत आहे की बाबाजी म्हणजे सत्य नाही, तो मुखवटा आहे. ती म्हणते, देव माझ्या अंतःकरणात आहे, बाबाजींमध्ये नाही. हीच गोष्ट सासूबाईंना सहन होत नाही. पण या बंडखोरीमागे एक मोठं दैवी रहस्य आहे. सखू ही पूर्वजन्मात त्या मठाशी जोडलेली आत्मा होती आणि म्हणूनच बाबाजींचं नाव घेताच ती अस्वस्थ होते. भविष्यात हे सगळं आध्यात्मिक रहस्य उघड झाल्यावर प्रेक्षकांच्या अंगावर काटा येईल. प्रश्न नऊ. उमा आणि अप्पा यांच्या प्रवेशाने आता काय बदल होणार आहे? उत्तर नऊ. हा एपिसोड संपूर्ण कथा पलटी करेल. उमाचं प्रेम आणि अप्पांचा राग ही दोन्ही तत्व एकत्र येऊन सखूला न्याय मिळवून देतील. पण त्याआधी एक भयंकर प्रसंग येणार. उमा सासूबाईंच्या शापामुळे कोसळेल आणि सखूच्या डोळ्यांसमोर तिचं बेशुद्ध होणं मालिकेचा सर्वात भावनिक क्षण ठरेल. यानंतर सखू म्हणेल, आईसाठी मी देवाशीही लढेन. प्रश्न दहा. शेवटी सखा माझा पांडुरंग मालिकेचा शेवट कसा असेल? सुखद की हृदयद्रावक? उत्तर दहा. सुखद आणि हृदयद्रावक दोन्ही. कारण पांडुरंग सखूच्या जीवनात न्याय आणेल, पण त्यासाठी तिला सगळं गमवावं लागेल. मालिकेच्या अखेरच्या अध्यायात सखू विठ्ठलाच्या नामाने घरातील अन्यायाविरुद्ध उभी राहील. सासूबाईंचं मन वितळेल, पण फार उशिरा.